वाह, खूप छान. एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी सोया चंक्सची भाजी खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी सोया चंक्सची भाजी. ती एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यासाठी आपण इथे एक वाटी सोया चंक्स घेतलेले आहेत. ते आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये असं घालून एक उकळी काढून घ्यायची आहे. सोया चंक्स चांगले उकळल्यानंतर गॅस बंद करून ते आपल्याला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत या पद्धतीने. सोया चंक्स पाण्यामध्ये काढून घेऊन थोडा वेळ थंड झाल्यानंतर या पद्धतीने असं त्यातील पाणी काढून घेऊन ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता आपण हे सोया चंक्स बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे आपल्याला अर्धी वाटी दही यामध्ये फेटून घालायचं आहे आणि यामध्ये आता आपण थोडेसे मसाले घालून घेऊया. पाव चम पाऊण चमचा लाल तिखट, हा छोटा चमचा आहे, पाव चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एक चिमूटभर मीठ पण यामध्ये आपण घालून घेऊया. हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपले जिन्नस मिक्स करून झालेले आहेत. हे आता आपण बाजूला ठेवून देऊया झाकून आणि भाजीची तयारी करून घेऊया. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण थोडेसे मसाले भाजून घेऊया. मोठ्या चमच्याने एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, एक लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे एक तुकडा आणि एक वेलची घेतलेली आहे. जास्त मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे नाही आहेत. इथे आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत. ते आता आपण बाजूला काढून घेऊया आणि यामध्ये आता आपण कांदा परतून घेऊया. इथे मी एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. मी याची ग्रेव्ही करून घेणार आहे.
म्हणून मी हा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर कांद्याची पेस्ट करायची नसेल तर तो तुम्ही एकदम बारीक चिरून सरळ फोडणीला घालू शकता. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा तेल घालून कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा गुलाबी रंगावर भाजून झाला की यामध्ये आपल्याला पाच सहा लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता एक चार ते पाच मिनिटानंतर कांद्याला चांगला गुलाबी रंग आलेला आहे आणि लसूण पाकळ्या पण आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत जोपर्यंत त्यांचा कच्चेपणा जात नाही. एक चार ते पाच मिनिटानंतर कांदा जो आहे आपला तो चांगला परतून झालेला आहे आणि इथे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण मसाले भाजून घेतले होते ते बारीक करून घेऊया. तोपर्यंत आपला कांदा पण थंड होईल. इथे आपला कांदा थंड झालेला आहे, तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा काढून ज्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक करून घेतला होता त्याच भांड्यामध्ये आपल्याला या कांद्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यांची चांगली भरड झालेली आहे. यामध्येच आता आपण कांदा आणि लसूणची पेस्ट करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही बघू शकता ही पेस्ट एकदम बारीक अशी केलेली नाही. आता आपण गॅस सुरू करून त्यामध्ये कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण हे मसाले घालून घेऊया. जिरे किंवा मोहरी घालण्याची गरज नाही, कारण आपण सुरुवातीला जिरे पण यामध्ये भाजून पेस्टमध्ये घातलेले आहेत. ही पेस्ट आता आपण तेलामध्ये घालून चांगली परतून घेऊया. पेस्ट चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालायचे आहेत. ही पेस्ट आपल्याला दोन ते तीन मिनिट परतून घ्यावी लागेल. पाव चमचा हळद आणि यामध्ये आता आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी इथे छोट्या चमच्याने दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. हे घरगुती लाल तिखट आहे. तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आणि भाजीला किंवा ग्रेव्हीला चांगली थिकनेस यावी म्हणून मी यामध्ये एक मोठा चमचा बेसन घातलेला आहे.
ते आपल्या हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले चार ते पाच मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे आपला आपला मसाला जो आहे तो चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण टोमॅटो प्युरी घालून घेऊया. ही दोन टोमॅटोची प्युरी आहे. प्युरी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर टोमॅटोला पाणी सुटतं. चांगलं परतून घेऊया. आता आपण ही जी ग्रेव्ही आहे त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं ही अशीच वाफवून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला चांगला रंग आलेला आहे आणि ग्रेव्ही आपली चांगली शिजलेली आहे. आता आपण यामध्ये जे आपण सोया चंक्स मॅरिनेट करून ठेवले होते ते घालून घेऊया. सर्व घालून घ्यायचं आहे आणि ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता भाजी आपली किती सुंदर दिसत आहे. या स्टेजवर थोडी वाफवूनसुद्धा तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, पण आपल्याला ही भाजी थोडीशी पातळ हवी आहे. यामध्ये आता आपण अर्धा कप गरम पाणी घालून घेऊया. लक्षात ठेवा, या भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून भाजीची थिकनेस कायम राहते आणि चवही चांगली येते. गॅस मीडियम हीटवर करायचा आहे आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला चार ते पाच मिनिटं उकळून घ्यायची आहे. एक चार ते पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघूया आणि तुम्ही बघू शकता भाजीला एकदम सुरेख आणि सुंदर रंग आलेला आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तयार आहे आपली सोया चंक्सची एकदम चमचमीत अशी भाजी. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.